अहिल्यानगर शहरातील ॲडव्होकेट धनंजय जाधव महापालिका निवडणुकीच्या रिंगणात. कृष्णाभाऊंच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे धनुभाऊ प्रभाग क्रमांक पाच मध्ये विश्वासाचं राजकारण. तळमळीचे नेतृत्व पुन्हा एकदा मैदानात. प्रभाग क्रमांक पाच मधून धनंजय जाधव यांची दमदार एंट्री. भाजपकडून धनंजय जाधव यांना प्रभाग पाच ची जबाबदारी.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पाच मधून माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव हे भाजपकडून उमेदवारी करतायत. तरुण, उच्च शिक्षित आणि सामाजिक कार्याची प्रचंड आवड असलेलं नेतृत्व म्हणून धनंजय जाधव यांची ओळख आहे. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. धनंजय जाधव यांच्यासारखा तळमळीनं काम करणारा नगरसेवकच भरीव विकास कामे करू शकतो असा विश्वास मतदार व्यक्त करतायत. तर त्यांच्या उमेदवारीचे प्रभागातील विविध भागातून उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे. जाधव देखील प्रभाग विकासाचं व्हिजन जनतेसमोर ठेवून मतदारांना साकडं घालतायत. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांना समाजकारण आणि राजकारणाचे बाळकडू घरातूनच मिळाले. त्यांचे वडील कृष्णाभाऊ जाधव हे गेली अनेक वर्ष नगरसेवक होते. त्यांनी शहराचे उपनगराध्यक्ष पदही भूषवलं. गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्यांसाठी त्यांनी कायम काम केलंय. लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन ते अडचणीत सापडलेल्या लोकांना आधार द्यायचे. प्रभागाचे कुटुंब प्रमुख म्हणून ते ओळखले जात असे. सर्वसामान्यांसाठी ते हक्काचा आधार होते. तर वडिलांचा हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सार्वजनिक जीवनात काम सुरू केलं आणि लोकांनी विश्वासानं त्यांना महापालिकेत पाठवलं. तर या काळात त्यांनी केलेली विकास कामं, सभागृहात जनतेच्या प्रश्नावर उठवलेला आवाज यामुळे ते शहरातील सर्वाधिक लोकप्रिय नगरसेवक म्हणून ओळखले जाऊ लागले. सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या व्यथा माहिती असल्याने अशा लोकांसाठी ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी sai द्वारका ट्रस्ट स्थापन केला. या ट्रस्टच्या माध्यमातून गरजूंना वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी मदत केली. आतापर्यंत हजारो रुग्णांना याचा लाभ झालाय, तर अनेक कुटुंबांना यामुळे अडचणीच्या काळात मोठा आधार मिळाला. ट्रस्टचं कार्य निरंतर चालूच आहे. अतिशय संवेदनशील असलेले ॲडव्होकेट धनंजय जाधव हसतमुख स्वभावाचे आणि सर्वांना आपलेसे करणारं नेतृत्व आहे. उच्च शिक्षित असल्याने पुणे मुंबई सारखा आपल्या प्रभागात शहरातही चांगली विकास कामे झाली पाहिजे यावर त्यांचा भर असतो. तर तरुणांची मोठी फळी संघटित करून त्यांनी सळसळत्या तरुण रक्ताला विधायक मार्गाला वळवलं आहे. त्यामुळेच ते सर्वांचे लाडके धनुभाऊ आहे. सामाजिक कार्याबरोबरच धार्मिक कार्यातही ते नेहमीच अग्रेसर असतात. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढवताना त्यांनी पुढील पाच वर्षाचा प्रभाग विकासाचा आराखडा तयार केलाय. नागरिकांशी चर्चा करत विविध समस्या जाणून घेत त्यांची सोडवणूक करण्यावर त्यांचा भर असणार आहे. तर एक विजनरी आणि प्रभागाला खऱ्या अर्थाने प्रगतीच्या दिशेनं नेणारे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे ही निवडणूक मतदारांनीच हाती घेऊन ॲडव्होकेट धनंजय जाधव यांना विजयी करण्याचा संकल्प केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.